विघ्नारदय गणराजे माझ्यावर आशीर्वाद असतील आणि मागच्या जन्माचे काही पुण्य असेल माझे तेव्हा मला याच्यासारखे मित्र मला मिळाले भाऊ मिळाले म्हणजे समाजात अशा प्रकारे कार्यक्रम घेत आहेत इतकी सुंदर कार्यक्रम घेत आहेत एक आदर्श कार्यक्रम घेत आहेत म्हणून मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की मला गणेश सारखे मित्र भाऊ प्रेम भेटले या म्हणजे आजकालच्या या धावत्या युवामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन समाज घटकातल्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम किंवा सगळ्यांच्या सुखदुःखात आपल्या परिवाराप्रमाणे त्यांना साथ देणारं नेतृत्व म्हणजे आमचा गणेश भाऊ उदरच्या विघ्न अर्थाच्या चंद्री पा प्रार्थना करेल आमच्या गणेश भाऊच्या मागं सदैव आशीर्वाद विघ्नर्थ्याचे असावेत अश्विमेधच्या माध्यमातून अनेक वर्षापासनं एक चळवळ या जुन्नर तालुक्यामध्ये गणेश भाऊने तयार केली वेगवेगळा विधायक कामा कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल एक आदर्श समाजाला घालून देणारा कार्यक्रम मी गणेश भाऊच्या नेतृत्वात पाहिलेला आहे या ओझरच्या पुण्यभूमीमध्ये आल्यानंतर खरंच आज फार आनंद होतोय अनेक कार्यक्रमाला जातो आपण आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या आम्हाला सगळीकडे लोकप्रतिनिधी म्हणून बोलून जातो पण या कार्यक्रमा आल्यानंतर एक समाधान आणि म्हणजे शब्दच गणेश भाऊबद्दल चुकत नाही इतकं मोठं काम आज भाऊचं पाहायला मिळालं मी मनापासून त्याला या निमित्तानं शुभेच्छा देतो धन्यवाद